नमस्कार, मी seema पाटील Marathi Khadyapadarth या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत अंड्याचं हिरवं कालवण. bhandari समाज समुद्राच्या किनारपट्टीवर वसलेला आहे. साहजिकच त्यामुळे त्यांच्या आहारामध्ये मासळीचं प्रमाण खूप जास्त आहे. तसंच त्यांना अंडी, मटण, चिकन हे पदार्थ विशेष आवडतात. त्यामुळेच मांसाहारी पदार्थांच्या त्यांच्याकडे अनेक रेसिपीज आहेत. अगदी भांडारच आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आज आपण त्यांची अशीच एक पारंपरिक रेसिपी करणार आहोत, ती म्हणजे अंड्याचं हिरवं कालवण. चला सुरुवात करूया. अंड्याचं हिरवं कालवण करण्यासाठी मी चार अंडी ही उकडून घेतलेली आहेत, बॉईल करून घेतलेली आहेत. आणि हा खडा मसाला वापरणार आहे फोडणीमध्ये. त्यासाठी दोन तमालपत्र घेतलेली आहेत मी, दोन तीन छोटे तुकडे दालचिनीचे घेतलेले आहेत, दोन वेलच्या घेतल्या आहेत, तीन चार मिरी घेतली आहेत आणि दोन लवंगा घेतलेल्या आहेत. वाटीभर मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक वाटी भरून ओलं खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. तीन चार मी या लवंगी मिरच्या ज्या तिखट असतात त्या घेतलेल्या आहेत. सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि एक छोटा तुकडा आल्याचा आहे त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. मीठ चवीनुसार वापरणार आहे आणि एक चमचा मी तांदळाचा पिठी वापरणार आहे. तेल लागेल तसं वापरणार आहे. चला सुरुवात करूया. आपण अंड्याचं हिरवं कालवण नारळाच्या दुधामध्ये करणार आहोत, म्हणून मी हे वाटीभर नारळाचे तुकडे घेतलेले आहेत खोबऱ्याचे. ओलं खोबरं आहे हे. आता मी ते वाटून घेते आणि त्याचा मिल्क म्हणजे दूध काढून घेणार आहे. तर त्याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी घालूया, थोडंसं घालायचं पाणी. आपण त्याचं दूध काढून घेणार आहोत म्हणून याच्यामध्ये गाळून घेऊया. आता राहिलेला चोथा परत आपण ह्याच्यामध्ये घालूया आणि पुन्हा त्याचं ग्राइंड करून दूध काढून घेऊया. नारळाचं दूध आपलं काढून झालेलं आहे. आता ते आपण बाजूला ठेवूया आणि ह्याच मिक्सरमध्ये आपण आता हिरवं वाटण वाटून घेणार आहोत. आधी आपण मिरच्या टाका. मिरच्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तिखट तिखट तुम्हाला जसं कसं पाहिजे तसं. आता आधी मी या मिरच्या टाकते, हे सगळे टाकते. कोथिंबीर आपण जरा नंतर टाकणार आहोत, हे वाटल्यानंतर. थोडं पाणी टाकूया.
आपलं बारीक हिरवं वाटण वाटून झालेलं आहे. मिक्सर बंद करूया आता. आपण जे आता हिरवं वाटण करून घेतलेलं आहे ना, ते आपण आता अंड्याला आधी वरून असं दोन हे करायच्या, चिरा पाडायच्या आणि त्याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. वरून दोन चिरा पाडायच्या अशा, आणि त्याच्यामध्ये हा हिरवा मसाला आपण केलेला आहे तो असा भरून घ्यायचा. आणि उरलेला मसाला आहे तो असं वरती वरून टाकायचा अंड्याच्या, म्हणजे मसाल्यामध्ये अंडी माखूनच टाकायची. आता आपण ही अंडी शॅलो फ्राय करून घेणार आहोत. कालवण करायला आता आपण सुरुवात करूया. कढईखाली आधी गॅस लावूया. कढई तापली की मग आपण त्याच्यामध्ये तेल टाकणार आहोत. कढई आता तापलेली आहे, आता मी जरा तेल टाकते त्याच्यामध्ये, एक दोन चमचे तेल टाकते. तेल तापलं की आपण त्याच्यामध्ये तमालपत्र घेतलेली आहे ती टाकूया. सगळा खडा मसाला घेतलेला आहे तो सगळा खडा मसाला टाकूया. गॅस आपण मीडियम ठेवायचा आहे. आता त्याच्यामध्ये आपण जी मसाला लावलेली अंडी आहे ती शॅलो फ्राय करून घेणार आहोत. अंडी शॅलो फ्राय होत आहेत तोपर्यंत आपण जे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे एक चमचा, त्याच्यामध्ये आपण पाणी घालून त्याची प्युरी करून घेऊया. थोडंसं पाणी घालायचं त्याच्यामध्ये, एक दोन चमचे पाणी टाकायचं आणि त्याची प्युरी करून घेऊया आपण. अशी घोटून घोटून असं गुठळ्या नाही पाहिजेत, असं घोटून घोटून त्याच्या सगळ्या गुठळ्या काढायच्या आणि कन्सिस्टन्सी त्यांची बघा मेंटेन करायची. असं एकजीव झालं पाहिजे पीठ पाण्यामध्ये. आपली तयार आहे आता प्युरी, तर बाजूला ठेवूया आपण ती प्युरी. अंडी तळल्यानंतर मग आपण तांद नारळाचं दूध घालणार आहोत, तेव्हा ही प्युरी पण टाकायची. आता त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकते. मीठ तुमच्या चवीनुसार तुम्ही घाला. अंडी आपली आता शॅलो फ्राय होऊन झालेली आहेत. आता आपण त्याच्यामध्ये नारळाचं दूध काढलेलं आहे ते टाकूया आणि गॅस स्लो करूया. ढवळून घेऊया थोडं. आणि आपण जी प्युरी केलेली आहे ना ह्याची तांदळाच्या पिठाची, ती आता ह्याच्यात टाकूया. कारण नारळाचं दूध जर आपण असं उकळलं तर ते फाटतं, म्हणून जर आपण त्याला थिकनेस पण येतो आणि ती दूध पण ते फा नारळाचं दूध पण फाट फाटत नाही, म्हणून त्यासाठी आपण तांदळाची पिठी पाण्यामध्ये मिक्स करून घाल घात घालत आहोत. आता हे छान मिक्स करून घेऊया आणि आता त्यात जरा गॅस मीडियम ठेवूया.
आणि त्याला एक उकळी घेऊन या. उकळी आली की अंड्यामध्ये मसाला आणखी नारळाचं दूध वगैरे जाऊन अंडी पण टेस्टी होतील आणि आपलं कालवण पण टेस्टी होईल. अंड्याचं हिरवं कालवण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण गॅस घालवूया आणि एक पाच मिनटं थंड करत ठेवूया आणि मग सर्व करूया. एक पाच मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून सर्व करूया. आपलं छान दिसतं अंड्याचं हिरवं कालवण, रंग खूपच सुंदर आलाय, सुरेख आलाय. अंडी आपण आता सर्व करूया. आपण ते कांद्याच्या ह्या स्लायसेस आणि लिंब ह्याच्याबरोबर सर्व करूया. आपलं अंड्याचं हिरवं कालवण तयार आहे, गरमागरम आणि चविष्ट. आपण त्याच्यामध्ये नारळाचं दूध घातलेलं आहे, त्याच्यामुळे कालवणाला विशेष चव आलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढच्या शनिवारी पुन्हा भेटूया अशीच एक सुंदरशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.